मित्रांनो, अखेर सत्याचाच विजय होताना आपल्याला tharlatarmag मालिकेच्या आजच्या भागात दाखवणार आहेत. तर आपल्याला पाहायला मिळणार आहे की जी प्रिया आहे तिला सात वर्षाची कैद सुनावण्यात येते. त्यामुळे प्रियाच्या हातात हातकडी बांधली जाते आणि प्रियाला घेऊन पोलीस जात असतात. त्याच वेळेला प्रिया आता आपल्या सुभेदार कुटुंबाला शेवटचं भेटाय भेट पाहायचं असतं आणि सगळ्यांची माफी मागायची असते. तिला असं वाटत असतं की आपण यांच्याकडे जाऊन माफी मागितली तर हे आपल्याला नक्कीच माफ करतील. पण आता हे असं होत नाही नसतं, कारण पूर्ण आजीला प्रचंड राग आलेला असतो. या सगळ्यामध्ये पूर्ण सुभेदारांच्या घराची इज्जत वेशीवर टांगलेली असतेच, पण त्यासोबत त्यांनी तन्वी म्हणून तिच्यावर जो विश्वास ठेवला होता तो विश्वाससुद्धा प्रियाने गमावलेला असतो. पूर्ण आजी प्रियाच्या जोरात कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, हिचा आणि आपला काहीच संबंध नाही ना, आपल्या घराचा कुणाचाच कशाचाच संबंध नाही आहे हिचा आणि आपला, तर हिला घेऊन जावा, असं रागारागाने पूर्ण आजी बोलत असतात. दुसरीकडे प्रिया आता कल्पनाला मस्का लावायचा प्रयत्न करत असते आणि कल्पनाला म्हणते की आई तू तरी बोल ना, प्लीज ना, तुम्ही तरी समजून घ्या. परंतु कल्पनासुद्धा प्रचंड चिडलेली असते, कारण कल्पनाला खोटं बोललेलं अजिबात चालत नाही, तिला सहन होत नाही. कल्पना आता जोरात प्रियाच्या कानाखाली लावते आणि इतके दिवस तुझ्यावर विश्वास ठेवला याचे हे फेळ फळ दिलंस का, हे दिवस दाखवले का तू आम्हाला? तेव्हा आता ती आता म्हणत असते. दुसरीकडे प्रियाला असं वाटतं की आता सायली आलेली आहे, तिला तरी आपण बोलून बघायला हवं, तर आपल्याला ती माफ करेल असं तिला वाटत असतं. तेव्हा सायली जी आहे ती मनाने चांगली आहे. जेव्हा सायली प्रियाच्या समोर आता येऊन उभी राहते तेव्हा सायलीसुद्धा प्रियाचं थोबाड फोडते, कारण आत्तापर्यंत मधुभाऊंना जो त्रास झाला तो फक्त प्रियामुळे, आणि त्यामुळे आता सायली एकदमच आक्रमक होऊन तिच्या थोबाडात फोडते आणि आता म्हणत असते की तुझ्या कर्माची फळं आहे ती आणि तुला भोगावीच लागणार आहेत. आता सात वर्ष जेलमध्ये सडायचं, तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, असं देखील सायली प्रियाला म्हणू लागते. आता सायली जेव्हा ते म्हणत असते तेव्हा घरातले सगळेजण सायलीच्या बाजूने उभे असतात. तर तुम्हाला आजचा पुढील भाग कसा वाटला आम्हाला comment करून नक्कीच सांगा आणि अशाच नेक्स्ट अपडेट्स आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.